सत्ता संपत्ती डोळ्यासमोर ठेवून व्यवहार्य राजकारण कसं करायचं हे आपल्याला देशातले वेगवेगळे नेते दाखवून देत आहेत. काल नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये एक आत्मा भटकतोय, त्या आत्म्याने आपली स्वप्न पूर्ण न झाल्यामुळे काय काय उद्योग करून ठेवलेले राजकीय क्षेत्रामध्ये यासंबंधी त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. हे नरेंद्र मोदी ज्यावेळेला तडफेनं बोलत होते त्यावेळेला व्यासपीठावरच्या एका नेत्याची मान थोडीशी खाली गेलेली होती. त्यांचं नाव अर्थातच अजित पवार. या अजित पवारांनी baramati बो baramati मध्ये बोलताना एकदा असं म्हटलं होतं काही दिवसांपूर्वी, ते असं म्हटलं होतं की यांची कधी एकदाची शेवटची निवडणूक, अशा शब्दामध्ये त्यांनी टीका केली होती. आपल्या मनातली ती खंत त्यांनी बोलून दाखवली होती. तर राजकारण हे कशाचाच मुलाहिजा बाळगत नाही, ते भावनेवर तर अजिबात चालत नाही. मग शरद पवारांना आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जे भली मोठी सहानुभूती मिळते, त्याची लाट निर्माण होतीये, हवा तिकडं फिरते, म्हणून खंतावलेल्या नरेंद्र मोदी यांनी टीका केलेली आहे. नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांची मैत्री आणि शत्रुत्व हे जगजाहीर आहे, जसं shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांचं होतं. ते कसं शत्रुत्व आणि मित्रत्व यासंबंधी अतिशय थोडक्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. हे बघा, माझी आपल्याला विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं. आपण सर्वसामान्य लोकांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो, ही स्वतंत्र पत्रकारिता आहे आणि त्यामुळे विनंती आहे की प्रोत्साहन म्हणून आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं. आणि इतकंच नाही तर आपल्या मनामध्ये ज्या ज्या प्रतिक्रिया उमटतील त्या कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य बिनधास्तपणे लिहाव्या. तर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये आता उठबशा काढायला लागलेले आहेत. म्हणजे त्या अर्थाने सभांचा त्यांनी धडाका लावलेला आहे. सगळे जे सर्वेक्षण जे काही आले, पक्षांतर्गत झाला सर्वे, बाकीच्या संस्थांनी केला, त्यामुळं आधी महाविकास आघाडी ही श्रेष्ठ ठरेल. त्याच्यानंतर आता अजित पवार आणि eknathshinde यांना सोबत घेऊन देखील काही फारसा परिणाम नाही. त्याच्यानंतर पुन्हा अलीकडच्या काळामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा उपस्थित झालेला आहे आणि मग ज्यांच्या हातातला पक्ष गेला, पक्षचिन्ह गेलं, असे उद्धव ठाकरे आणि बा शरद पवार यांच्या प्रती एक सहानुभूतीची लाट महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि एवढंच कशाला, छगन भुजबळांसारखे जे तोफ समजली जाती, या तोफेने देखील या लाटेचं म्हणजे ही लाट आहे मान्य केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये करायचं काय असा प्रश्न नरेंद्र मोदी यांना न पडेल तरच नवल. त्यामुळं नरेंद्र मोदी यांनी जो काही आपला विखार वेगवेगळ्या शब्दामध्ये ओकायला सुरुवात केलेली आहे, त्याचं हे पहिलं हे उदाहरण आहे की शरद पवारांवर त्यांनी ज्या शब्दामध्ये टीका केली की आत्मा पंचेचाळीस वर्षांपासून भटकतोय महाराष्ट्रामध्ये.
मग दोन हजार एकोणीसमध्ये याच आत्म्याच्या असंतुष्टपणामुळे ही टीक युत आघाडी निर्माण झाली, महाविकास आघाडी निर्माण झाली. आणि मग कसं आपल्या स्वार्थाचं राजकारण ते करतात आहे वगैरे वगैरे त्यांनी टी टीका केलेली आहे. मला आपल्याला एक सांगायचं की जसं मी सुरुवातीला म्हटलं, व्यवहारवादी राजकारण, आपण सर्वसामान्य माणसं माणसं या नेत्यांच्या शब्दाला, त्यांच्या वचनांना, आश्वासनांना ते जे काही गणितं मांडतात, एकमेकांवर टीका करतात, कधी एकमेकांची स्तुती करतात, याला आपण काय करतो, एक असं भाळून जात असतो. परंतु ते भाळून न जाता जर आपण पाहिले की राजकारण हे मुळातच कसं असतं, हे अतिशय छिनाल प्रवृत्तीचं असतं. मग ती छिनाल प्रवृत्ती आहे म्हणून आपण राजकारणात पडायचंच नाही का, त्याच्यावर चर्चा करायचीच नाही का, असं अजिबात नाही. आपण चर्चा केली पाहिजे, विश्लेषण केलं पाहिजे आणि त्या छिनाल प्रवृत्तीचा निषेध देखील केला पाहिजे. आता मी हा जो शब्द वापरतोय तो अमुक अमुक नेत्याला उद्देशून वापरतोय असं अजिबात समजू नका. राजकारणामध्ये सब घोडे बारा टक्के, हमाम में सब नंगे. आता व्यवहारवादी राजकारण, आता बघा एका उद्योगपतीचं वारंवार नाव घेतलं जातं, ते गौतम अदानी अलीकडच्या काळामध्ये. म्हणजे हे जे बडे उद्योजक असतात आणि बडे राजकारणी असतात यांचे लागेबांधे काही नवीन नाही, जे सत्तेवर असतात त्यांचे उद्योजकांशी लागेबांधे असतात. आता रोखे घोटाळा, निवडणूक रोखे घोटाळा जो समोर आला, सर्वाधिक पैसा जो भारतीय जनता पार्टीला मिळाला आणि मग त्याच्यामध्ये पारदर्शकता पाहिजे म्हणून आम्ही ते केलं होतं अशा शब्दामध्ये नरेंद्र मोदी यांनी त्याचं समर्थन केलेलं आहे. त्या ह्या रोखे घोटाळे म्हणजे उघडपणे जे काही देणग्या दिल्या जातात, गुप्त गुप्तपणे ज्या दिल्या जातात, म्हणजे जसं आता मध्ये बघा तालुक्याचा आमदार असेल त्याला निवडणूक आली किंवा खासदार असेल त्याला निवडणूक लागली की तो व्यापारी उद्योजकांकडून आपली खंडणी, वर्गणी, देणगी वेगवेगळ्या शब्दामध्ये काय शब्द म्हणायचा द्यायचा तो तुम्ही द्या, गोळा करत असतो. तसं राष्ट्रीय पातळीवर देखील चालू असतं. मग आता गौतम अदानी यांच्याविषयी नरेंद्र मोदी यांची जी काही मैत्री, खास मैत्री, नर मो अदानी मोठे व्हावेत म्हणून कसा ते प्रयत्न करतात आहे, विमानतळापासून अगदी सौर ऊर्जेपर्यंत काय काय त्यांना कसा सगळं आनंद दिलं जात आहे नरेंद्र मोदी यांच्याकडून. त्या अदानींचं मार्केटिंग जर कोण करत आहे तर पंतप्रधान नरेंद्र मोदी करतात. ते कशा पद्धतीने करतात हे राहुल गांधी वारंवार टीका करून सांगत असतात. मध्ये ते हिडेनबर्ग तो जो काही सर्वे आला होता त्याच्यामध्ये या अदानींनी कसा फर्जी कंपन्या काढून कसं लुटलेलं आहे, शेअर बार बाजार कसा आपल्या पद्धतीने वळवलेला आहे त्याच्याविषयी चर्चा झालेली आहे. तर या अदानींची आणि नरेंद्र मोदी यांची मैत्री हा एक टीकेचा विषय. काही जण त्याचं समर्थन करतात की देश जर चालवायचा, अर्थ इकॉनॉमी जर चालवायची, रोजगार निर्मिती करायची तर उद्योजकांना सांभाळलंच पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, अशा पद्धतीने ते करतात. मग आता शरद पवार आणि गौतम अदानी यांची मैत्री नाही का, तर त्यांची शंभर टक्के मैत्री आहे.
मग ह्या मैत्रीपोटी ते तासन तास एकमेकाला अधूनमधून भेटत असतात. म्हणजे ज्या वेळेला अदानी यांच्यावर हिडेनबर्ग असेल किंवा वेगवेगळ्या विषयी काही आरोप झाले त्यावेळेला ते हमखास भेटलेले आहे. त्याच्यानंतर राजकारणाच्या क्षेत्रामध्ये ज्या वेळेला उलथापालथी होतात, म्हणजे दोन हजार एकोणीसचंच उदाहरण घ्या, म्हणजे उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद देऊन ज्या वेळेला सरकार स्थापन केलं शरद पवारांनी, त्यावेळेला काय झालं होतं, त्या त्या म्हणजे ते जे झालं होतं की भाजपबरोबर जायला पाहिजे असा निर्णय झाला होता. पाच तास बैठक झाली होती आणि ही बैठक एका उद्योजकाच्या घरी म्हणजे गौतम अदानींच्या घरी झाली होती असं अजित पवार यांनी थेटपणे सांगून टाकलेलं आहे. मग आता खरं काय खोटं काय हे यांचं यांना माहिती, परंतु हे जे साटलोट असतं, सत्तेचं गणित असतं, मग या सत्तेचं गणित मांडताना संपत्तीचा विचार करताना लोक काय विचार करतील याचा विचार करायचा असतो का? तर याचा विचार कधीच करायचा नसतो. आणि त्यातच आपल्या राजकारणातल्या सत्तानिष्ठ राजकारणाचं यश दडलेलं असतं. आता अजित पवारांनी भले त्यांच्यावर म्हणजे तुम्ही चौऱ्याऐंशी वर्षाचे झाले, तुम्ही आता सल्लागार म्हणून काम करा, मला एकदाच मुख्यमंत्रीपद होऊ द्या, तुम्ही ते होऊ दिलं नाही मला जाणीवपूर्वक. आता ते सुप्रिया सुळेंच्या प्रेमापोटी होऊ दिलं नाही की कशामुळे होऊ दिलं नाही, परंतु तुम्ही होऊ दिलेलं नाही ही वस्तुस्थिती आहे. म्हणून मी आता विकास पुरुष जे आहेत नरेंद्र मोदी यांच्या भजनी लागलेलो आहे, अशा पद्धतीचं राजकारण अजित पवार हे करतात आहे. आता पायाखालची सगळी वाळू सरकायला चाललेली आहे. baramati मध्ये नेमकं काय होणार? आता भले पुण्याला सभा झाली, पण थेट जसे नरेंद्र मोदी यांनी काय थेट baramati मध्ये काही निवडलं नाही त्यांनी की baramati जाऊन मध्ये जाऊन सभा घ्यावी. पुण्यामध्ये जरूर मात्र त्यांनी सभा घेतली. मागच्याही वेळेला नरेंद्र मोदी यांची baramati ला सभा झाली नव्हती, याच्यावर भरपूर चर्चा झालेली आहे. मग आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये शरद पवार यांच्याप्रती असलेली सहानुभूती आणि शरद पवारांनी जर ठरवलं आणि खरंच आपल्या नशिबाने म्हणजे काहीच उपयोगाला आलं नाही, अगदी ई व्ही एम सुद्धा उपयोगाला आलं नाही किंवा काहीच कुठल्याच गोष्टी उपयोगाला आल्या नाही, आणि हे सर्वे जे आपल्या विरोधात येत येत आहेत, मराठा आरक्षणाबद्दलची नाराजी असेल, महागाई असेल, बेरोजगारी असेल, आर्थिक विषमता असेल किंवा आपल्याबद्दल हिंदू मुस्लिम जो काही आपण विद्वेष पसरायला चाललेलो आहे त्याच्याबद्दल त्याच्याबद्दलचा राग असेल, कुठल्याही याचा जर आपल्याला खरंच फटका बसला तर करायचं काय असा प्रश्न नरेंद्र मोदी यांना पडलेला आहे. आणि त्यामुळं ते जे वक्तव्य करायला लागलेले आहेत, ज्या पद्धतीची ती टीका शरद पवारांच्या विरुद्ध करायला लागलेले आहेत, कारण शरद पवारांचे जे काही दहा राष्ट्रवादीचे म्हणजे शरद पवार गटाचे जे काही उमेदवार आहेत ते सगळे निवडून आले तर आपण करायचं काय? मग हा बाबा एवढा समर्थ आहे की यांना माहिती की आंतरराष्ट्रीय पातळीवर कसं गणित जुळवून आणायचं.
यांनी एकमतानी वाजपेयीचं सरकार पाडलेलं आहे. मायावतींच्या कानामध्ये जाऊन सांगितलं होतं, बघा तुम्हाला उत्तर प्रदेशमध्ये जर भवितव्य तुम्हाला स्थिर करायचं असेल तर तुमच्या मताचा उपयोग होऊ शकतो. आणि मग मायावतींनी ते ऐकलं, एक मत कमी पडलं, वाजपेयीचं सरकार पडलं. मग आपल्या सरकारला देखील, येऊ घातलेल्या सरकारला देखील धोका काही होऊ शकतो. गणित कसं कधी काय बदलेल काही सांगता येत नाही. भला आपण कितीही कंठशोष करत असू, उच्चारामध्ये सांगत असू असू की चार चार सौ के पार जाने काय, मग तीनशे सत्तर आम्हाला मिळतील, तीस जागा इतर एन डी एच्या घटक पक्षांना मिळतील वगैरे वगैरे सगळे गणित आखले जातात आहे. परंतु होणार काय असा प्रश्न नरेंद्र मोदी यांच्यासमोर असल्यामुळं त्यांनी शरद पवारांचे भले दहा खा उमेदवार असतील त्याच्या त्याच्या त्यांना शरद पवारांना टार्गेट त्यामुळं केलं जातं की शरद पवारांची ताकद काय आहे, ते कुठलं म्हणजे काय, या बोटाची थुंकी त्या बोटाला कशी करायची, पुन्हा म्हणजे त्यांना म्हणजे स्वतः नरेंद्र मोदी म्हणतात की राजकीय हवा कोणत्या दिशेने जाणार आहे हे ओळखणारा एकमेव नेता या देशामध्ये आहे, ते म्हणजे शरद पवार. ज्यावेळेला पुण्यामध्ये काही वर्षांपूर्वी ज्यावेळेला शरद पवार आणि नरेंद्र मोदी एका व्यासपीठावर आले होते, एका शुगर म्हणजे साखर संस्थेचा ते कार्यक्रम होता, त्यामध्ये ते त्यावेळेला म्हटले होते, पंतप्रधान त्यावेळेला ते झाले होते, ते म्हटले तुम्ही यांचं बोट धरूनच राजकारणात आलेलो आहे, हे माझे गुरु आहेत असं ते म्हटले होते. इतकंच नाही, दोन हजार पंधरामध्ये baramati मध्ये जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी baramati चा विकास शरद पवारांनी कशा पद्धतीने केलेला आहे ते एक आदर्श उदाहरण आहे, अशा पद्धतीने शरद पवारांचं कौतुक केलं होतं. मग याच शरद पवारांचा याच शरद पवार ज्या वेळेला राजकीयदृष्ट्या राजकारणाच्या मैदानामध्ये मैदानामध्ये आपल्याला मोठा शत्रू ठरलेले आहेत, मग यांच्यावर आता यांना पेचात कसं आणायचे, यांच्यावर टीका काय करायची, म्हणून भरकटत जात नरेंद्र मोदी हे शरद पवार यांच्यावर तोंडसुख घ्यायला लागले. पहिल्यांदा त्यांनी निवडणुकीच्या वातावरणामध्ये जे तोंडसुख घेतलं ते शिर्डीमध्ये, म्हणजे राधाकृष्ण विखे यांनी ज्यावेळेला शेतकरी सन्मान मेळावा भरवला होता काही महिन्यांपूर्वी, त्यामध्ये कृषी मंत्र्यांनी केलं काय, दहा वर्ष ते कृषी मंत्री होते, महाराष्ट्रासाठी केलं काय असा प्रश्न विचारला, त्याच्यावर टीका झाली. मग आता मग अनेकदा त्याच्यानंतरही कृषी मंत्री म्हणून यांनी काहीच केलं नाही वगैरे अशी ती टीका झाली. आणि काल त्यांनी कळस गाठला. त्यांनी काय गाठलं की हे बघा हे कसे अतृप्त आहेत, यांचे कुठले स्वप्न पूर्ण झालेले आहेत, म्हणजे इंटू ब्रॅकेट त्यांना असं म्हणायचं की मी आता स्वतः बघा तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायला निघालेलो आहे, परंतु यांचं पंतप्रधान पदाचं स्वप्न भंगलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांना एकट्याच्या बळावर कधीच सत्ता स्थापन करण्यात आलेली नाही. इतकंच नाही, ते भले चार वेळेला मुख्यमंत्री होते, परंतु सलग पाच वर्ष त्यांना मुख्यमंत्री पद सांभाळता आलेलं नाही आहे, जसं devendrafadanvis यांनी तो विक्रम केलेला आहे वगैरे अशा असे नरेंद्र मोदी हे सांगत सुटलेले आहेत. मग आता devendrafadanvis यांच्या माध्यमातून आपण जो काही उद्योग केला तो उद्योग करत असताना जसं shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, त्यांची shivsena ही असली shivsena आहे एकनाथ शिंदेची, आणि म्हणून आम्ही त्यांना कसं आहे की एक आमचं इमोशनल पार्टनर केलं, विचारसरणी होती. मग अजित पवारांना आम्ही ज्या वेळेला घेतो त्यावेळेला काय असतं तुमचं, ही राजकीय युती असती. मग हे व्यवहार राजकारण जे मी म्हणतोय ते या पद्धतीचं आहे. विचारांचं काही घेणं देणं नाही, कशाचंच काही आदर्श वस्तुपाठ काय वगैरे हे काही सांगायचं नाही. जो आपल्याला उपयोगाला येणार आहे. मग जर महाविकास आघाडीच्या बाजूने जर सर्वे यायला लागले दोन वर्षापूर्वी, तर मग आता करायचं काय, तर या तिन्ही पक्षांच्या पेकाटामध्ये लाद घातली पाहिजे. मग आधी shivsena फो फोडण्यात आली, त्याच्यानंतर राष्ट्रवादी फोडण्यात आली आणि अलीकडे काँग्रेस फोडण्यात आली, अशोक चव्हाणांना घेण्यात आलं. हे सगळं जे जमवाजमवा आहे, मग आपल्या मतांमध्ये जर घट होणार असेल, आपले ओबीसी मतं असतील, मराठा समाजाची मतं असतील, इतर समाजाची मतं असतील, मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर ही शक्ती यांची विभागून टाकली पाहिजे. म्हणजे ही शक्ती विभागली की आपला आपोआप फायदा होणार आहे. आणि त्या दृष्टीचं राजकारण, ते त्या दृष्टीने म्हणे काय बेरजेचं राजकारण. आणि मग बेरजेच्या राजकारणावर टीका झाली, नाही नाही तुम्हाला राजकारणातलं काही कळत नाही हो, हे राजकारण हे असंच असतं, अशा पद्धतीने समर्थन केलं जातं. म्हणजे हा सगळा जो गोंधळ आहे तो महाराष्ट्रामध्ये म्हणजे भोगावा लागतोय तो सर्वसामान्य लोकांना. त्यामुळे मतदानाची टक्केवारी घसरली म्हणून आचरू ढाळत बसायचंय काय, ते त्याचं कारण काय आहे? आता तुम्ही घरी जाऊन सभांमधून तुम्ही नरेंद्र मोदी सांगायला लागले, जा घरी जा, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना सांगा की नरेंद्र मोदी यांनी नमस्कार तुम्हाला केलेला आहे, याची आठवण करून द्या वगैरे वगैरे, ते असं सांगत सुटलेले आहेत. याचा नेमका काय परिणाम होतो आणि लोकसभेच्या या रणांगणामध्ये नेमकं कोण बाजी मारतंय महाराष्ट्रामध्ये, शरद पवार बाजी मारतात की नरेंद्र मोदी, हे आपल्याला कळेलच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.